देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांना काँग्रेसच्या कार्यकर्त्याने साडी नेसून हा फोटो स्टेटसवरती आणि फेसबुकवरती टाकला. त्यानंतर भाजपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक होऊन त्यांनी त्या कार्यकर्त्याला चौकामध्ये बोलून घेऊन त्यांना देखील साडी नेसवलेली आहे. तुझी लायकी आहे का? तू देशाच्या पंतप्रधान यांना साडी नेसवतो, तू हिजडा आहे का? अशा प्रकारे काँग्रेसच्या कार्यकर्त्याला दमबाजी करत भाजपच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्याला साडी नेसून चौकामध्ये अद्दल घडवली. तुम्हाला व्हिडिओ पाहून काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि झालेल्या प्रकाराबद्दल तुमचं मत व्यक्त करा. पाहत राहा प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच जाहिरातीसाठी संपर्क साधा. पाहत राहा प्रतिकार न्यूज. धन्यवाद.